नमस्कार, चला आज पाहूयात आपण बिना पाकाचे रव्याचे लाडू जे जिभेवर ठेवताच विरघळतील. अजिबातही साखरेचा पाक न करता, याच्यामध्ये दूध न वापरता आपण हे लाडू अगदी सहजतेने वळू शकतो. पाहू शकता या पद्धतीने मस्त असे गोल गरगरीत लाडू बनून तयार होतात काही तासातच. फक्त रवा भाजायची तेवढी काय मेहनत, बाकी नुसतं तुम्हाला लाडू जोडायचे आहेत. आजपर्यंतची सर्वात सोपी रेसिपी आहे रव्याच्या लाडवाची. पाक जमत नाही, रव्याचे लाडू कडक होतात किंवा अगदीच जोडल्या जात नाहीत, इकडे तिकडे रेलतात, कुठलाच याच्यामध्ये अडचण येणार नाही जर ह्या चुका तुम्ही टाळल्या तर. पाक करायचं टेन्शनच नाही आहे, कारण आज आपण पाहतोय बिना पाकाचे रव्याचे लाडू. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती आणि स्वातीज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. बनवूयात जिभेवर ठेवताच विरघळणारे रव्याचे लाडू. तर त्यासाठी आपल्याला इथे अर्धा किलो रवा घेतलेला आहे. बारीक जो झिरो नंबरचा रवा असतो किंवा चिरोटी रवा ज्याला म्हणतात तो रवा इथे घ्यावा. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर मग जाड रवा मिक्सरला दळून घ्या, नंतर तो वापरा, पण जाड रव्याचे लाडू करायचे नाहीत. आणि लाडू करताना जी कढई तुम्ही वापराल ती जाड बुडाची घ्या, म्हणजे रवा छान असा भाजला जाईल. रवा भाजताना पहिली टीप म्हणजे गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवा. मंद गॅसवरती रवा जेवढा छान भाजला जाईल तेवढे आपले लाडू रुचकर बनून तयार होतील. दुसरी टीप म्हणजे अशी की रवा भाजताना त्याचा रंग बदलायचा नसतो, फक्त त्याचा कच्चेपणा आपल्याला गमवायचा असतो. म्हणून गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियमच ठेवावी, बघू शकता. आणि रवा भाजताना आता तुम्ही एकसाथ जर दोन अर्धा किलोचे, एक किलोचे असे जास्त प्रमाणात लाडू बनवत असाल तर एकखट्टा रवा भाजायचा नाही, छोट्या छोट्या बॅचनुसार तो रवा भाजावा, म्हणजे व्यवस्थित असा भाजला जातो. एकदम जास्त क्वांटिटीमध्ये रवा भाजायला घेतला तर तो व्यवस्थित भाजला जात नाही, म्हणून आपण दोन बॅच केल्या होत्या बघा इथे. आधी आपण कोरडाच रवा भाजून घेतलेला आहे. नंतर आता आपण याच्यामध्ये एक वाटी तूप म्हणजे शंभर ग्राम तूप घेतलेला आहे अर्ध्या किलो रव्यासाठी. थोडं तूप आता घातलं आणि आता तूप घालून सुद्धा हा रवा आपण भाजायचा आहे पाच ते सहा मिनिटांसाठी. मी सुरुवातीला म्हणूनच सांगितलं होतं की रव्याचे लाडू बनवताना रवा भाजणे एवढीच मेहनत असते, बाकी याच्यामध्ये काहीच करायचं नाही आपल्याला, फक्त एवढं काय तो रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता एवढा छान मस्त असा पदार्थ, गोळाचा पदार्थ खायला मिळतोय, ते एवढी मेहनत करायलाच हवी. तर आता आपण दोन चमचे तूप घालून छान असं भाजून घेतलं. थोडं थोडं तूप वाढवत राहावं, एकदम तूप याच्यामध्ये घालू नये. आणि आता मस्त आता परत एक चमचा घातलाय. तूप बघू शकता तुम्ही, वितळलेलं नाहीये, गोठलेलं तूप आहे.
मस्तच असा सुगंध छान असा तुपाचा रव्याचा दरवळला किचनमध्ये. रंग अजिबातही बदललेला नाहीये, पाहू शकता. आणि रवा भाजताना तुमच्या लक्षात आलंच असेल की सुरुवातीला किती तो असा सुटा सुटा वाटतो, जसं जसं भाजला जातो, विशेषतः तूप घालून जेव्हा आपण तो भाजतो तेव्हा त्याचं टेक्स्चर बदलतं. आणि मस्त असा नऊ ते दहा मिनिटं झालेत आपल्याला सुरुवातीपासून रवा भाजत आहे आपण. आता आपल्याला याच्यावरती घालायची आहे पिठी साखर. रवा भाजून झालेला आहे, गॅसची फ्लेम मी बंद केली. एक मिनिटासाठी तसंच परतून घेतलं. हलका असा आपण त्याला त्याची वाफ काढून घेतली, म्हणजेच थोडंसं थंड होऊ दिलं, अगदी हलकंसं, जास्त थंडगारसुद्धा होऊ द्यायचं नाही. आणि त्याच्यावरती घातले जेवढा आपण गंजानी मोजून रवा घेतला होता तेवढी साखर, म्हणजे तुम्ही अर्धा किलो रवा घेतला असेल तर अर्धा किलो पिठी साखर आपण याच्यामध्ये घालावी. साबूत साखर घालायची नाही, पिठी साखरच घालायची, कारण पिठी साखर लवकर वितळते. साबूत साखर जर घालाल तर मग ती वितळणार नाही आणि त्याला पाणी सुटेल बघा, कारण आपण इथे साखरेचा पाक करणार नाहीये. आता हे साखर घालून छान असं आता हे मिक्स करून घेत आहे. व्यवस्थित साखर रवा समस्त मिक्स झाला पाहिजे, पाहू शकता या पद्धतीने. साखरेचं परफेक्ट प्रमाण आहे, पण तुम्हाला जर यापेक्षाही जास्त गोड लाडू आवडत असतील तर एक दोन चमचे साखर तुम्ही वाढवली तरी चालेल. आणि थोडेसे फिक्के आवडत असतील तर मग थोडी साखर कमी केली तरीही चालतील बघा, कारण आपल्याला इथे पाक करायचा नाहीये, त्यामुळे साखर थोडी कमी जास्त झाली तरीही चालतं. अट एवढीच की साखर ही पिठी साखर घालावी, साखरेचा बुरा असेल तर तो सुद्धा तुम्ही घालू शकता. आता चौथी आणि महत्त्वाची टीप म्हणजे साखर घालून मिक्स झाल्यानंतर रवा आणि साखर असं त्याच कढईमध्ये आपण अशी दाबून प्लेन करून घेत आहे, बघू शकता या पद्धतीने. गॅस बंद आहे बघा, जेव्हा आपण साखर घातली होती त्याआधी एक मिनिट आपण गॅस बंद केला होता, तेव्हापासून गॅस बंदच आहे. असं व्यवस्थित दाबून दाबून हे आपल्याला असं ठेवायचं आहे, जेणेकरून जे साखर घातलेली आहे आपण त्याला थोडंसं असं मॉइश्चर येईल. रवा गरम आहे, कढई गरम आहे, झाकण ठेवायचं आणि व्यवस्थित आता याला आपल्याला दोन तासासाठी साईडला ठेवायचं आहे. दोन तासानंतर आपण आता हे बघूयात. दोन तास झालेत, पाहू शकता साखरसुद्धा छान अशी विरघळली आणि याला हलकंसं असं मॉइश्चर आलेलं आहे. मस्तच. सध्याच तुम्हाला हे खूप जास्त रवाळ वाटेल. इथे आपल्याला पाचवी टीप करायची आहे, ती म्हणजे छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं हे सारण घेऊन आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये घालतोय आपण एक वाटी खोबरं, त्याला चार पाच इलायच्या. खोबरं घालणं ऑप्शनल आहे.
आणि घालतोय दुधाची पावडर. दुधाची पावडर आवर्जून घाला. खोबरं स्किप केलं तर चालेल, पण दुधाची पावडर स्किप करू नका. मस्तच असे क्रीमी माव्याचे लाडू जसे असतात ना तसाच फ्लेवर येतो आपल्या लाडवाला. या पद्धतीने जर तुम्ही रव्याचे लाडू बनवलेत ना तर कोणी विश्वास ठेवणार नाही की याच्यामध्ये मावा नाही आहे म्हणून. जणू काही माव्याचेच लाडू तुम्ही खात आहे असाच फ्लेवर आणि टेक्स्चर आपल्या लाडवाला येणार आहे. आता सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचं. आपण संपूर्ण रवा मिक्सरला दळून घेतला. रवा आणि साखर जे मिक्स करून ठेवलं होतं ते, त्याच्यावरती आपण दुधाची पावडर, इलायचीची पूड, खोबरंसुद्धा, खोबऱ्याचा किस होता माझ्याकडे तरीसुद्धा तो मी मिक्सरला दळून घेतला, म्हणजे अगदी बारीक करून घेतलं, कारण लाडू छान असे वळल्या यावेत म्हणून. पाहू शकता अगदी सहजतेने लाडू वळता येत आहे. मस्तच असा छान गोल गरगरीत लाडू वळून घ्यावा. आता लाडवाची साईज तुम्ही लहान मोठी तुमच्या आवडीनुसार करू शकता. मी मीडियम साईजचे लाडू बनवत आहे. परफेक्ट. एवढ्या प्रमाणात माझे एकतीस लाडू बनवून तयार झालेत. अठ्ठावीस लाडू आपण ताटात ठेवले आणि तीन लाडू साईडला ठेवलेले आहेत. लाडूची साईजसुद्धा तुम्ही पाहताय अगदी छोटी नाही आणि जास्त मोठीही नाही. छान असे मीडियम साईजचे पांढरे शुभ्र सॉफ्ट, जिभेवर ठेवताच विरघळतील, जणू काही माव्याचाच लाडू खात आहे असाच लाडू बनवून तयार झालेला आहे. तर मग कुठलाही सण असो, सणासुदीच्या दिवसांमध्ये लाडवांची तर रेलचेल असते. घरात लहान मुलं असोत किंवा वयस्कर मंडळी असोत, रव्याचा लाडू सर्वांनाच आवडतो. पण रव्याचा लाडू पाकाचा बनवला तर पाक चुकायची जास्त शक्यता असते. मग पाक जर चुकला की लाडू कडक होतो, तो जा व्यवस्थित खाल्ला जात नाही. पण या पद्धतीने बिना पाकाचे लाडू जर तुम्ही बनवले तर घरातील वयस्कर मंडळीसुद्धा आरामात खातील. तर मग सण कुठलाही असो, रव्याचे लाडू करताना अजिबातही चुकणार नाहीत जर तुम्ही ह्या चुका टाळल्या तर. रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा. काही अडचण आली लाडू बनवताना तर कमेंटमध्ये नक्कीच तुम्ही विचारू शकता. अजूनपर्यंत स्वातीज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज स्वातीज रेसिपीला हक्काने सबस्क्राईब करा, कारण Swati's recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.